पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे बरोबर नवरात्रीचे जे काही 9 दिवस होते ते झालेले आहेत काल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच आजच्या दिवशी आपल्याकडे जी काही हत्यारं असतात घरातली, आपण जी रोजच्या जीवनामध्ये वापरतो, छोटी असेल मोठी असेल, सगळी हत्यारं आपण पुजतो या दिवसांमध्ये. आणि का पुजलं जातं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि शास्त्रामध्ये तसं आहे, त्याच्यामुळे आपण ही जी काही हत्यारं आहेत सगळी, म्हणजे घरातली सुरी असेल, आपल्या भात कापायचे जे काही विळे असतात ते असतील, मोरोळे असेल, सो आपल्याकडे बंदूक पण आहे, सो बंदूक पण आपण दरवर्षी आपण पुजतो. तर ही सगळी जी काही हत्यारं आहेत, तुमच्याकडे जे काही असतील ते हत्यारं सगळे आपण पुजतो, तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि मी व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलली होती आधी पण, तर बोलली होती की व्हिडिओ येईल, तर आजचा व्हिडिओ नक्कीच येणारच आहे, तर तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर सकाळी छानपैकी पूजा झालेली आहे. घटी जे काय आपले बसले होते 9 दिवस, तर आजचा दुसरा म्हणजे 9 दिवस झाल्यानंतर आज दुसरा दिवस आहे, तर दुसऱ्या दिवशी घटी उठवले जातात. तर कशा पद्धतीने ते उठवले जातात किंवा काय केलं जातं ते तुम्हाला बघायला मिळेल. आणि जिथे आपलं देवघर आहे, सो देवघरातच ही सगळी हत्यारं असतात, ती पूजली जातात, रांगोळी काढली जाते त्याच्यावरती. तुमच्याकडे जे काही हंतरायचं असेल खाली, तर तुम्ही चटई हंतरू शकता. चटईवर सुद्धा तुमच्याकडे बेडशीट असेल किंवा चादर असेल ते हंतरावी लागते आणि त्याच्यावरती ती हत्यारं ठेवावी लागतात, त्यांना पूजावं लागतं, नंतर फुलं ठेवावी लागतात, कारण की ही हत्यारं आहेत त्याचा आपला खूप सारा फायदा होतो, त्याच्यामुळे त्याची पूजा करणं हे आपलं भाग आहे. सो तुमच्याकडे घरामध्ये खंटी असेल, फावडा असेल, पिकाव असेल, ह्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्या रोजच्या जीवनातल्या आहेत. कुठे काही आपली जी काही कामं असतात, शेतीची कामं असू नाही तर अजून कोणती कामं असू, याच्यामध्ये त्यांचा जास्तीत जास्त वापर केला जातो. त्याच्यामुळे त्यांची पूजा या दिवसांमध्ये केली जाते आणि शास्त्रानुसार तर केलीच जाते. त्याच्यामुळे आपल्या घरी जी काही हत्यारं आहेत ती आम्ही पूजलेली आहेत, सकाळी छानपैकी पूजा पण केलेली आहे, घटीसुद्धा हलवली आहेत. कशा पद्धतीने घटी हलवतात ते पण तुम्हाला दाखवते. म्हणजेच काय, तर घट जे बसलेले असतात पहिल्या दिवशी आणि त्याच्याबरोबर 9 दिवस झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी उठवले जातात, तर ते पण दाखवते. आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये बोलली की काही काही जणांना जे मुंबईला वगैरे असतात, गावी यायला जमत नाही, मग ते काय करतात की आता काही जणांनी काय केलं आहे, आज 5 माळी लावल्यात आणि उद्या उरलेल्या 4 माळी लावणार आणि उद्याच घटी उठवणार, पण असं पण केलं जातं. तर चला तुम्हाला दाखवते. आणि सो व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला दाखवते तुम्हाला व्हिडिओ आणि कमेंटसुद्धा करा. तर चला दाखवते.
तर इथे आपण जे काही 9 दिवस आपण ह्या घटींवरती जे काही माळ सोडलेला होता देवघरामध्ये, इकडे आहेत आपले देव आणि देवघरामध्ये आपण हे घटी ठेवलेले होते. तर यांच्यावरती ज्या काही 9 दिवसांच्या 9 माळी होत्या त्यावरती आहेत आणि यांचं मग शेवटी विसर्जन केलं जाईल जो दसरा वगैरे झाल्यावरती. आणि घटी हलवणं म्हणजे काय, घटी उठणं म्हणजे काय, तर हा जो नारळ असतो थोडा हलवला जातो आणि याच्यामध्ये ज्या काही आपण जो काही नारळाच्या खाली जे काही तांदूळ ठेवलेले आहेत ते नैवेद्यमध्ये थोडेसे टाकायचे असतात आणि जे काही उरलेले तांदूळ आहेत त्याची तुम्ही खीर बनवू शकता किंवा भातामध्ये पण वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपले आज जे काही घटीदेव बसले होते, म्हणजे गेल्या पहिल्या दिवशी जे काही घटी बसले होते नवरात्रीच्या पहिल्या दिवशी, बरोबर त्याचे 9 दिवस कंप्लीट होऊन दुसऱ्या दिवशी आपले घटी उठलेले आहेत. तर अशा पद्धतीने उठले आहेत आणि काही जणांनी आज बसवले आहेत आणि उद्या परत माळी टाकून उद्या उठवलेसुद्धा जाईल दसऱ्याच्या दिवशी. सो अशी पण पद्धत आहे. तर आपले घटी उठलेले आहेत आणि बरोबर देवघराच्या ह्याच्यातच आपण हे सगळी हत्यारं ही ठेवलेली आहेत. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण हत्यारं पूजन केलेले आहे. शास्त्रानुसार या दिवशी हत्यारं पूजली जातात, कारण की यांच्यामुळे आपल्याला मदत होते आणि यांचं पूजन या दिवसांमध्ये केलं जातं. आणि आज यांना भेंड्यांची आहुती पण दिली जाते. सो शास्त्रामध्ये तसं आहे, त्याच्यामुळे बघा तुम्हाला बघायला मिळेल. हे भेंडे बघा, इथे एक भेंडे आहेत. सो हे भेंडे कापलेले आहे. सो आजच्या दिवशी भेंडे कापून यांची आहुती दिली जाते. घरामध्ये जे काही हत्यार असतील तुमच्याकडे, मोठे असतील छोटे असतील, ते सगळे असतात. तर चला तुम्हाला पहिलं दाखवते. तर ही आमची बंदूक आहे घरातली, खूप म्हणजे आमच्या आजोबांच्या ह्याच्यापासून आहे. इलिगल अजिबात नाही आहे, याचं लायसन आहे आमच्याकडे. आणि जेव्हा कधी आपल्याकडे इलेक्शन वगैरे असतं तेव्हा ही जमा होते, कारण की नोटीसच तशी येते. त्याच्यामुळे ही आपली छानपैकी बंदूकसुद्धा आहे. ही मोरवळी आहे जी आपण आपल्या बाग आहे आपली सुपारीची, तर सुपारीच्या बागेतून जे काही सुपारी वगैरे ते आपण त्याच्यावरतीच फोडतो. मशीन वगैरे आपल्याकडे काहीच नाही आहे. तर ही आहे आणि ही पण खूप आधीपासून आहे. त्याचं लाकूड पण छान आहे. याच्यावरती पण डिटेल व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती बघा. सो तिथे तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यानंतर दुसरं जे आहे तिसरं हत्यार, तर ते आहे विळा आहे, जो आपल्या भात कापणीचा विळा असतो तो. आता हा ह्याच्यावरती मी व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती. सो विळ्यांमध्ये पण खूप सारे प्रकार आहेत, त्यातला हा एक आहे. आणि हलके असतात एकदम, कारण की भात कापण्यासाठी आपल्याला तसेच विळे लागतात. तो आहे थरू, जो ऑरेंज कलरचा थरू दिसतो ना, त्याला म्हणजे त्याला थरू बोलतात, प्लास्टिकचा आहे तो. आणि ही कोयती आहे आपल्याकडे. कोयती आपल्याकडे बऱ्याच आहेत, त्यातली ही एक कोयती आहे आणि वरती पण आहे तो लाकडाचा थरू आहे. कोयतीचा पण उपयोग आपल्या जीवनामध्ये खूप आहे, म्हणजे रानामध्ये तर आहेत, म्हणजे मी कोकणातलं सांगायला गेलं तर ही जी हत्यारं आहेत ना, यांचा रोजच्या जीवनामध्ये वापर आहे. तर ही आहे कोयती. त्याच्यानंतर ही आहे खंती. सो खंतीचा पण आपण वापर करतो. आता तर पावसामध्ये खूप सारा केलेला आहे. म्हणजे आपली जी काही झाडं वगैरे आपण पावसामध्ये लावतो, किंवा यावर्षी तर आपण डायरेक्ट खंतीनेच जे काही आपली लावणी होती, लावणी म्हणण्यापेक्षा जी काही पेरणी होती ती खंतीनेच केली होती. तरी खंती आहे. तुमच्याकडे पावडा असेल, पिकाव असेल तेही तुम्ही ठेवू शकता, किंवा अजून म्हणजे कुऱ्हाड वगैरे पण ठेवली जाते. सो कुऱ्हाड पण आपल्याकडे आहे, आपण ठेवलेली नाही आहे. सो आता ते कुठे असेल काय माहिती शकत नाही, पण ते कुऱ्हाड पण असते. सो कुऱ्हाड पण ठेवू शकता. आणि त्याच्यानंतर ही आहे मशीन. ही मशीन कसली आहे तर नारळ सोलायची मशीन आहे. तर ह्यांची छानपैकी सकाळी पूजा झालेली आहे. भेंड्याची आहुती पण दिलेली आहे. जे दिसते ना, तर हे भेंडे वगैरे कापले जातात. सो शास्त्रानुसार ते आहे. आणि मेन म्हणजे आता उद्या काय होणार, तर उद्या सोनं वगैरे याच्यावरती घातलं जाणार सकाळी पूजा होऊन. आणि जे काही सोनं असतं ते आपल्याला आदल्या दिवशी आणावं लागतं. आदल्या दिवशी म्हणजे आज सकाळी पूजा करताना तुळशीमध्ये ठेवावं लागतं आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सोनं लुटलं जातं. तर पाऊस येऊन जाऊन आहे, आता पण पाऊस आलेला आहे आणि छानपैकी उद्या दसरा आहे आणि दसऱ्यानिमित्ताने मस्तपैकी मी सगळ्यांना आधी शुभेच्छा देते. सो दसऱ्याच्या खूप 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 शुभेच्छा. सगळ्यांची जी काही स्वप्न असतील, ज्या काही आकांक्षा असतील, सगळ्यांच्या पूर्ण होत आणि परत एकदा तुम्हाला शुभेच्छा. तर ही सगळी हत्यारं आपण आज लावलेली आहेत, दरवर्षी आपण लावतो आणि ह्यांचं लावण्यामागचं कारण फक्त एवढंच आहे की जसं आपण त्यांची वर्षभरामध्ये जसं आपण त्याचा वापर करतो त्या वस्तूंचा, तर त्यांची पूजा करणे हे मस्ट आहे. आणि मेन म्हणजे आता आपण या दिवसांमध्ये हे पण लावलं जातं, म्हणजे आजचा दिवस खूप शुभ आहे आणि उद्याचा तर त्याहून शुभ आहे. तर या दिवसांमध्ये नवी वगैरे बांधली जातात. तर नवी बांधणे म्हणजे काय तुम्हाला माहिती असेल. सो नवी पण बांधली जातात. सो आम्ही दिवाळीमध्ये वगैरे नवं बांधतो, काही जण आज बांधतात कारण की दसऱ्याच्या आपण ह्याला बांधतात. तर ते जे कोणाला बांधलं जातं तर त्या पण वस्तूंनाच बांधलं जातं. सो ह्यांनासुद्धा लावलं जातं. घरामध्ये हंडा असेल, कळशी असेल, सगळ्यांना. तर अशा पद्धतीने छानपैकी आपण हत्यारांची पूजा केलेली आहे आणि फक्त आणि फक्त वर्षातून एकदाच होते ह्या दिवसांमध्येच. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि ह्या ज्या परंपरा आहेत ह्या खूप आधीपासून चालत आलेल्या आहेत आणि आपल्यालाच त्या पुढे न्यायच्या आहेत पुढच्या पिढीपर्यंत. तर कोकणात आता आलात तर, आणि मेन म्हणजे कोकणामध्ये ना लोकं ह्या दिवसांमध्ये खूप येतात, शेवटच्या 2 दिवसामध्ये, कारण की दसरा असतो, खूप लोकं येतात मुंबईतून गावाला सोनं लुटायला, कारण की ती जी मजा आहे ना ती एकदम वेगळीच आहे. आपली ग्रामदेवता आहे देवळामध्ये चणकाई, तर तिथे सगळे जमतात, मजा येते, झाकडी नृत्य होतं, एकमेकाला सोनं देतात, मिठी मारतात, कारण की हे क्षण असे आहेत ना की सगळ्यांना एकत्र आणणारे असतात. सो ह्या सणांचा आपण तेवढाच छानपैकी आपण साजरा केला पाहिजे आणि पुढे नेलं पाहिजे. सो चला, आजची म्हणजे जी काही नवरात्र आहे या वर्षातली ती आपली आता उद्या संपुष्टात येईल आणि दसऱ्याच्या पण परत एकदा जाता जाता परत सगळ्यांना शुभेच्छा. तर चला आता थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला बाय बाय.